हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकताय, आज आहे शुक्रवार, वैभवलक्ष्मीचा शुक्रवार माझा तिसरा आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे. इथं दिवा हवेने शांत होतंय, तुम्ही बघू शकताय, मस्त अशी पूजा झालेली आहे. आणि आज काहीतरी नवीन आणलेलं आहे मी. तर नवीन काय आणले हे बघू शकताय तुम्ही. मला खूप असं कंटाळा यायचं की म्हटलं हे अशी वाटी वगैरे नाही का, हे बघा दाखवते, छोटासा एक व्हिडिओ मिनी ब्लॉग काढते, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे भांड्याचं असं एका वाटीमध्ये मी घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हे साबण असं झालेलं आहे. आणि त्यानंतर कात्या, हे तारेचं कात्या, त्याच्यानंतर हे आपलं लोखंडी तवा आहे ते घासण्यासाठी हे दगड. तर हे सगळं ठेवायचं कुठं, असा पसारा पडलेला होता आणि कधी आवरायचं. भांड्याच्या दुकानात गेले होते आणि मला ते हे तिथं दिसलेलं आहे. तर हे काय आहे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे त्या दिवशी मी भांड्याच्या दुकानात गेले होते आणि मला हे दिसलं, म्हटलं काय आहे हे बघावं तरी, आणि सगळंच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे आपलं. ते वाटीत साबण नको घ्यायला, काय नको. तर तुम्ही बघू शकताय, हे फक्त 150 रुपये प्राईज आहे याची. आणि हे बघा, याच्यामध्ये दाखवलेलं आहे चित्र. इथं तुमचं भांड्याचं विम लिक्विड ठेवू शकता आणि इथं हँडवॉश ठेवू शकता आणि वरती आपलं कात्या ठेवू शकतो. आणि हे असं आहे की आता बघा, मी इथं ओपन केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर मी इथं ऑलरेडी हँडवॉश भरलेला आहे, डेटॉलचा हँडवॉश भरलेला आहे. त्यानंतर इथं हे जे आहे हे ओपन होतं आणि हे पण निघतं बाजूला आणि ह्याच्यामध्ये आपलं विम लिक्विड भरून ठेवायचं आहे. तर आता सध्या माझ्याकडे लिक्विड अवेलेबल नाही, कारण मी लिक्विड वापरत नव्हते, जास्त करून विम बार साबण वापरायचे. तर तुम्ही बघू शकता, आता ह्याच्यामध्ये आपण लिक्विड जर टाकलं आणि लिक्विड टाकून हे असं झाकण लावून द्यायचं आणि नंतर तुम्ही हे असं प्रेस करायचे. प्रेस केलं की आपोआप लिक्विड वरती येतं. आणि हे खूप छान असं मी हे प्रोडक्ट घेतलेलं आहे, मला खूप आवडलेलं आहे. आणि म्हटलं चला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला सगळाच. आणि मुलीचं पण सारखं चालू होतं, मम्मा हे असं ठेवायचं, ते कसं ठेवायचं, हे तसं ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता हे खूप छान आहे. मला तर खूप इझी वाटलं आणि खूप छान वाटलं. लिक्विड वापरलं तरी ठीक आहे, नाही वापरलं तरी ठीक आहे. आता हे आपण असं जरी काढून ठेवलं, हे झाकण जरी काढून ठेवलं आणि याच्यामध्ये आपला विम साबण ठेवला तरी आपल्या साबणाचं पाणी जास्त होणार नाही आणि चिकचिक साबण होणार नाही. तर मी शक्यतो तर लिक्विडच वापरणार आहे. लिक्विड आता आणेन मी. आणि बघू शकताय खूप छान असं मला हे प्रोडक्ट भेटलेलं आहे आणि घेतले मी, तर छान वाटलं मला. तर चला अहो, आपल्या गरीबाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण काय लय मोठे माणसं नाही आणि ज्यांना व्हिडिओ आवडत नाही त्यांनी वाईट कमेंट करू नका. आणि छोटंसं आपलं ब्लॉग कसा होता ते सांगा. सासूबाई सध्या गेलेल्या आहेत मोठ्या सुनेकडं, आता त्या आल्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओमध्ये दाखवेल. गौरी गणपतीची तयारी कशी चाललेली आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझी तर खूप जोरात चाललेली आहे गौरी गणपतीची तयारी आणि हे प्रोडक्ट मला खूप आवडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यावर फक्त 150 रुपये प्राईज होती आणि खूप छान असं आहे. तर तुम्ही पण हे घेऊ शकताय. तर चला आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा. बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
थांबव जरा. ते कुठं असते?
चला तर आज श्रावण शुक्रवार शेवटचा आहे आणि वैभवलक्ष्मीचा शुक्रवार पण आहे. तर तुम्ही बघू शकताय आज स्पेशल काय बनवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. थाळी बघा कशी रेडी झालेली आहे आणि पनीर बटर पनीर मसाला बनवलेला आहे. त्याची रेसिपी पूर्ण बघा तुम्ही आणि जमलं का हॉटेलसारखं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आजचं काय काय मेनू आहे. मस्त ताट भरून बॉबी स्पेशल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.